हां, नमस्कार. प्रथम मी सर्वांचं छत्रपती राजाराम मंडळ तर्फे गणेश भक्तांचं स्वागत करतो. यावर्षी छत्रपती राजाराम मंडळ 133व्या वर्षात पदार्पण करीत असताना गुरुनानक 555वीची जयंती आहे. ते औचित्य साधून यावर्षी आपण कुठलं तरी एक गुरुद्वारा करायचं हे आम्ही ठरवलं होतं. त्यानुसार सुवर्ण मंदिराचं जे रेखीवपणा आहे तो जर आणता आला आणि पुण्यापासून ते अंतर फार लांब आहे आणि तो गुरुद्वारा जास्त लोकांना भावतो, तर त्याची रिप्लिका न करता त्याच्या सिमिलर त्या पद्धतीने आपण या ठिकाणी करत आहोत गुरुद्वारा. आणि ह्या गुरुद्वारा करायचा उद्देश एवढाच आहे की तिथलं असणारी सगळी गुरुद्वारात ज्या पद्धतीने पूजा अर्चा चालते ती पूजा अर्चा आपल्या इथं कशी केली पाहिजे. कुठलाही गुरुद्वारा करताना त्यांना परमिशन घ्यावी लागते, हे आम्हाला माहिती आहे की कुठेही रस्त्यावर ते करत नाही. तर हा संदेश पण आम्हाला सर्व महाराष्ट्र भारताला द्यायचा आहे की आपले जे श्रद्धास्थान असतं ते श्रद्धास्थान चांगल्या ठिकाणी असावं, व्यवस्थित ठिकाणी असावं, ते कुठेही नसावं. तर हा मेसेज छत्रपती राजाराम मंडळाला ह्या शीख समाजाच्या दृष्टीने द्यायचा आहे सर्वांना की कुठलंही श्रद्धास्थान चांगल्या ठिकाणी आणि व्यवस्थित असावं. आज आपण गुरुद्वारा पाहिला तर तो एक व्यवस्थित असतो, तिथं कुठली पूजा अर्चा नसते, कुठलं अतिक्रमण नसतं, त्यांचं शिस्त असते एक वेगळ्या प्रकारची, ती शिस्त पण आपल्याला पालन करता आली पाहिजे, त्यांच्या पद्धतीने पूजा अर्चा पण करता आली पाहिजे. आणि आपण ज्या पद्धतीने थोडंसं विसंगत आहोत ते विसंगती नसावी आणि त्यांच्याकडनं जी शिकवण आहे ती शिकवण घेऊन महाराष्ट्राच्या सर्व किंवा भारताच्या सर्व गणेश भक्त असेल, हिंदू समाज असेल, त्यांना देण्याचा हा प्रयत्न आहे. याच्यात कुठंही असं नाही की त्याची रिप्लिका करतोय किंवा त्याच्या पद्धतीने करतोय. हे गुरुद्वाराचा एंट्रन्स पाहिला तर हा कॉमन एंट्रन्स आहे, मागचं जे फसाड केलं ते गणेश भवन केलेलं आहे आणि हे जे सुवर्ण मंदिरेसारखे जे रेखीवपणा आहे तिथं तो जो रेखीवपणा आहे तो रेखीवपणा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि इथं ज्या काही गोष्टी होणार आहे ते पुण्यातले जे 40 गुरुद्वारा आहे यांच्याशी सगळ्यांशी गेले 3 महिने आम्ही अटॅच आहे. अमृतसरलाही जाऊन आलो, तिथं पण आम्ही धामी यांना हे सगळं लेटर दिलेलं आहे. आणि ह्या त्यांच्या पद्धतीने जे आम्ही डोळ्यांनी पाहिलं, जे प्रत्यक्षात अनुभवलं 8 दिवस की हे किती छान आहे आणि किती शिस्त पद्धतीने, किती संयमाने या सगळ्या गोष्टी केल्या जातात. कुठेही लहान मोठ्याचा भेदभाव नाही, प्रत्येकाने लाईननी यायचं, लाईननी दर्शन घ्यायचं. कितीही मोठा माणूस असून दे, तो मोठा माणूस तिथं शूज असून दे, जेवण असून दे, तो वाढण्याचं साफसफाई असून दे करतो. ही शिकवण जी आहे शीख समाजाची, ही समाजाची मला महाराष्ट्रातल्या भारतातल्या सगळ्या भाविकांना द्यायची आणि जेणेकरून आपली संस्कृती परंपरा ही अशाच पद्धतीने टिकली पाहिजे. त्या तुम्ही जर पाहिलं तर तिथनं खाली उतरून आपण सुवर्ण मंदिराला जातो, इथं वरती येतो आहे.
त्यामुळे दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्यांची आपण रिप्लिका करत नाही, पण त्याचा जो काय मेसेज आहे हा लोकांमध्ये इतर समाजातही जावा, हा शुद्ध उद्देश आहे छत्रपती राजाराम मंडळाचा. धन्यवाद.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.